बघा, राम शाळेत 2.5 किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास शाळेत 6 मिनिटं उशिरा पोहोचतो. जर तो 3 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला तर 10 मिनिटं लवकर पोहोचतो. तर शाळा व घर यामधील एकूण अंतर किती, असा प्रश्न. समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. प्रश्नामध्ये शाळा ते घर यामधील एकूण अंतर किती, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे. जसं की अंतर बराबर अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदामध्ये वेगांची वजाबाकी आणि सूत्रासोबत गुणीला वेळेतील फरक. लक्ष द्या, इथं दोन वेग आहेत, 2.5 किलोमीटर प्रति तास, 3 किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, गुणीला स्वरूपात ते वेग मांडा. अडीच म्हणजे 2.5, दशांश चिन्ह अपूर्णांकात, गुणीला दुसरा वेग तीन, छेदस्थानी या वेगांची वजाबाकी करत असतानाचा नियम मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, गुणीला वेळेतील फरक कोणता, तर हे 10 मिनिटं, हे 6 मिनिटं, यांची बेरीज 10 आणि 6 16 सर. मात्र हा फरक मांडत असताना तासातील एकूण मिनिटे छेदस्थानी घ्यायला विसरू नका. लक्ष द्या, आता 2.5 गुणिला तीन ही वजाबाकी 0.5 गुणिला 16 छेदस्थानी 7. लक्ष द्या, अंशामधलं दशांश चिन्ह आणि छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं असेल त्यासाठीच्या काही महत्वाच्या गोष्टी. अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं तेव्हा छेदामध्ये शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या, तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं अंक तेवढे शून्य एकावर असलेली संख्या छेदामध्ये गुणीला घ्या, जर का अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं. आणि याच्या उलट छेदामधलं दशांश चिन्ह जर का घालवायचं तर अंशामध्ये शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढे अंक तेवढे शून्य एकावर असलेली संख्या गुणीला घ्या. लक्ष द्या, अर्थात 10 अंशामध्ये गुणीला घ्या, 10 छेदामध्ये गुणीला घ्या. दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून एक शून्य असलेली संख्या 10 गुणीला घ्या. अंशामध्ये सुद्धा छेदामध्ये सुद्धा दशांश चिन्ह अंशामधलं सुद्धा छेदामधलं सुद्धा चाललं जाईल. ह्या काही बारीक गोष्टी लक्षात ठेवा. इथं 25 गुणीला 3 गुणीला आता 10 अंशात इथं 5 गुणीला 10 छेदात समोर 16 छेदस्थानी 60. या गणिताला इकडं वळतं करू. 25 गुणीला 3 गुणीला 10 छेदस्थानी 5 गुणीला 10 गुणीला 16 छेदस्थानी 60. 10ला 10 कटले, 5 5 25 झाले. लक्ष द्या. आणि मित्रांनो 5 गुणीला 12 60 झाले, 3 गुणीला 4 12 झाले आणि 4 गुणीला 4 16 झाले. काटाकाटी सर्व झाली, पूर्ण काय तर 4. हे अर्थात प्रश्नाचं उत्तर असणार 4 किलोमीटर. हे काय आहे लेकरांनो, उत्तर आहे. शाळा व घर यामधील एकूण अंतर किती? 4 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी म्हणजेच प्रकारांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. प्रश्न त्वरित लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न जो तुम्हास अवजड, अवघड, आव्हानात्मक वाटतो मला पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.